दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस हवालदाराला धावत्या रेल्वेसमोर ढकलून मारण्यात आल्याची घटना रबाळे घनसोली रेल्वे स्थानकादरम्यानच्या रुळावर घडली. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. विजय रमेश चव्हाण असं मयत हवालदाराचं नाव असून ते 43 वर्षाचे होते. मयत हवालदार चव्हाण हे पनवेल रेल्वे पोलीस स्टेशनला कार्यरत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ठाण्याहून वाशीच्या दिशेने येणाऱ्या रेल्वेच्या मोटरमॅनने पोलिसांना सांगितले की बुधवार दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी 5:25 ते 5:32च्या दरम्यान पांढऱ्या शर्टातील दोन अनोळखी व्यक्तींनी विजय चव्हाण यांना रबाळे आणि घनसोली रेल्वे स्थानकादरम्यान रुळावर ढकललं. प्रथमदर्शनी त्यांना गळा दाबून मारण्यात आले. त्यानंतर रेल्वेसमोर ढकलल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार रमेश चव्हाण यांना या दोन व्यक्तींनी रेल्वे रुळावर का ढकललं याचं कारण अद्याप समोर येऊ शकलं नाही. तसेच मारेकऱ्यांची ओळख अजून पटलेली नाही. या प्रकरणाचा अधिक तपास वाशी रेल्वे पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.